महिलांच्या फिरत्या स्नानगृहाचं उद्घाटन वादात सापडलंय. महिलांसाठी सरकारकडून फिरत्या स्नानगृहाची निर्मिती केली गेली. लोढा आणि भातखळकरांनी उद्घाटनाची घाई केली का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. लोढा यांच्या संकल्पनेतून आणि मुंबई उपनगर जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या महिलांसाठी पहिल्या फिरत्या स्नानगृहांची निर्मिती केली गेली. झोपडपट्टीमधील भगिनींना याचा फायदा होणार आहे. मात्र उद्घाटनानंतर दोन दिवसातच या फिरत्या स्नानगृहात ना पाण्याची सोय आहे ना विजेची, त्यामुळं यावर आता टीका होती आहे.
गरीब महिलांसाठी देशातील पहिलं फिरतं स्नानगृह कांदिवलीच्या हनुमान नगरमध्ये आठ जानेवारी दोन हजार पंचवीसला लोकार्पण करण्यात आलं. मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून खरं तर ही योजना जी आहे ती राबवण्यात येते आहे आणि आठ तारखेला कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, ही तीच बस आहे जी आठ तारखेला लोकार्पण करण्यात आलं होतं. महिलांसाठी फिरते स्नानगृह बृहन्मुंबई महानगरपालिका जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत खरं तर ही बस सेवा जी आहे, ही स्नानगृहाची सेवा जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. कांदिवलीमध्ये पहिले फिरते स्नानगृह सुरू करण्यात आलं होतं. मंगल प्रभात लोढा आणि आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीमध्ये खरं तर आठ जानेवारीला म्हणजेच बुधवारी कांदिवली पूर्व येथे भारतातील पहिले अत्याधुनिक फिरते स्नानगृह याचं उद्घाटन जे आहे ते करण्यात आलं होतं. तर या ठिकाणी आपल्याला एक धक्कादायक माहिती जी आहे ती मिळते आहे. हा रजिस्टर्ड नंबर आहे या ठिकाणी या बसवर हा रजिस्टर्ड नंबर आपण पाहू शकतो, M H zero one E W two zero three seven असा हा नंबर जो आहे याचा स्टिकर लावण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही संपूर्ण बस जी आहे ही टी सी नंबरवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. अधिकृत नंबर देखील या बसला नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. अधिकृत नंबर एका ठिकाणी स्टिकर लावण्यात आलेला आहे, मात्र ज्या ठिकाणी अधिकृत नंबर हवा त्या ठिकाणी अधिकृत नंबर जो आहे तो नसून टी सी नंबरवर ही बस असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. नेमकी मंगल प्रभात लोढा आणि अतुल भातखळकर यांच्याकडून याची लोकार्पण जे करण्यात आलेलं आहे यात कुठेतरी घाई झाली का असा प्रश्न सध्या उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. गरीब महिलांसाठी ही सेवा जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे, मात्र याचा लाभ सध्या महिला घेताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. ही बस जी आहे ती अशीच उभी पडलेली आहे. कांदिवली बस डेपोच्या बाहेर खरं तर ही बस उभी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि त्यासोबत आपण जर पाहिलं तर आपण काही नागरिकांची देखील या संदर्भात प्रतिक्रिया घेतली आणि त्यातून नागरिकांची जी प्रतिक्रिया आलेली आहे ती अतिशय खळबळजनक प्रतिक्रिया आपल्या समोर आलेली आहे. काही नागरिकांनी असं म्हटलेलं आहे की ह्या बसचं लोकार्पण करण्याच्या दिवशी म्हणजेच आठ जानेवारीला ही बस आणण्यात आली आणि संध्याकाळी लोकार्पण झाल्यानंतर लगेचच ही बस त्या ठिकाणावरून हलवण्यात आली.
खऱ्या अर्थाने रजिस्टर नंबर हवा होता त्या ठिकाणी टी सी नंबरवर ही बस चालत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन शिवनारायणसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई. फिरतं स्नानगृह उभारण्यात आलं होतं. मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून खरं तर ही बस सेवा जी आहे ही सुरू करण्यात आली होती. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर याच ठिकाणी हे लोकार्पण जे आहे ते करण्यात आलं होतं. महिलांसाठी, गरीब महिलांसाठी फिरतं स्नानगृह जे आहे ते लोकार्पण करण्यात आलं होतं. मात्र आता या ठिकाणी ते स्नानगृह जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत नाहीये. आपण काही लोकांची प्रतिक्रिया घेणार आहोत. भाई, यहाँ पे वो स्नान गृह का लोकार्पण हुआ था, कहाँ है वो?
अभी तो यहाँ पे नहीं है, अभी मालूम नहीं कहाँ पे है।
यहीं पे हुआ था ना?
हाँ, यहीं पे हुआ था।
मालूम नहीं मुझे. वो बस आया था उस दिन ना.
हाँ हाँ.
हाँ, इधर बस आया था, खड़ा था, मालूम नहीं किधर गया फिर.
कौन कौन आए थे उस दिन, तभी कुछ आइडिया है?
मैं तो इधर से जा रहा था, देखा बस इधर खड़ा था, उसमें कुछ लेडीज वेडीज अंदर लोग था. वो सावर के लिए ऐसा कुछ ऐसा प्रचार था उसका.
हाँ, वो अभी यहाँ पे नहीं है.
इसके नहीं, यहाँ पे नहीं है.
पे स्नान गृह का लोकार्पण हुआ था, कहाँ पर गया, कुछ आयडिया है आपको?
यहाँ मैं वो सुना कि कांदीवली वो कामदार हॉस्पिटल के सामने है.
तो क्या कितने टाइम तक था यहाँ पे?
यहाँ बस आया है और दो तीन घंटा पूजा हुआ तभी तक लेता है.
उतना ही टाइम यहाँ पे था.
नौ नौ बजे गया यहाँ से.
आणि काका, या ठिकाणी स्नानगृहाचं गरीब महिलांसाठी आंघोळ करण्यासाठी स्नानगृह उभारण्यात आलं होतं, ते आता पाहायला नाही मिळत आहे. काय, कुठे गेलंय ते नेमकं?
ते काल सांगितलं होतं, ते इकडून आहे ना फोन केला होता, ते विचारलं की पायोनियर स्कूल आहे ना साला कांदिवली आहे, तिकडे ना मैदानामध्ये उभी आहे म्हणजे सांगितलं.
हा, उभी आहे. मग ती महिलांसाठी चालू केलं. किती वेळ होती ती इकडे बस?
ते इकडे दुपारी आली होती आणि रात्री अकरा वाजतापर्यंत.
परत गेली.
हा, अकरा वाजता इकडून गेली परत.
म्हणजे लोकार्पण नागरिकांसाठी खरं तर महिलांसाठी स्नानगृहाची सोय करण्यात आली होती, मात्र ती बसच आता या सध्या या ठिकाणावरून गायब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन शिवनारायण सह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.